पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशनकडून जागतिक महिला दिनानिमित्त आदर्श महिला पुरस्कार देऊन महिलांचा सन्मान कौतुकास्पद. लाडक्या बहिणींचा सन्मान सोहळा माझ्या हस्ते हे माझे भाग्य- मंत्री प्रकाश आबिटकर. पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने प्रतिवर्षाप्रमाणे आठ मार्च जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून पोलीस प्रशासनातील कर्तव्यदक्ष महिला पोलीस अधिकारी, कर्मचारी तसेच शासकीय, निमशासकीय, शैक्षणिक, राजकीय, सामाजिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक, कृषी तसेच इतर विविध क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवलेल्या महिला भगिनींना आदर्श महिला पुरस्कार दिला जातो. तीच परंपरा कायम ठेवत याही वर्षी आदर्श महिला पुरस्कार दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले असून प्रमुख पाहुणे म्हणून पुरस्कार सोहळ्यासाठी उपस्थित राहावे यासाठी राज्याचे आरोग्य व कुटुंब कल्याण नियोजन मंत्री तथा कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार प्रकाश आबिटकर यांची सदिच्छा भेट घेऊन पोलीस मित्र असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर युवराज मोरे, असोसिएशन महिला राज्याध्यक्ष तथा वेद फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे यांच्या हस्ते व असोसिएशन राज्य संपर्क प्रमुख तथा फाउंडेशन सचिव मुरलीधर शिंदे, इचलकरंजी शहर महिला अध्यक्ष आशा वाघिरे व उपाध्यक्ष सरस्वती हजारे यांच्या उपस्थितीत निवेदन देण्यात आले. यावेळी मंत्री आबिटकर यांनी पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशनकडून जागतिक महिला दिनानिमित्त प्रत्येक वर्षी आदर्श महिला पुरस्कार देऊन त्यांच्या कार्याचा गौरव तर केलाच जातोच, पण त्यांच्या पुढच्या कार्याच्या वाटचालीसाठी गती देण्याचे काम करत आहेत. आमच्या लाडक्या बहिणींचा जागतिक महिला दिनानिमित्त आदर्श महिला म्हणून माझ्या हस्ते सन्मान होणार हे माझे भाग्य समजतो, असे मंत्री आबिटकर म्हणाले. Police of India news मीडियासाठी सहसंपादक डॉक्टर रजनी शिंदेसह डॉक्टर युवराज मोरे.